आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. जालना शहरामध्ये सहा मार्च दोन हजार बाराला अशी एक दुर्घटना घडली होती की तिनं फक्त जालना जिल्हाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र पेटवला होता आणि सर्वत्र संतापाची लाटही आली होती. काय होती ती घटना? ती घटना अशी होती की जालना जिल्ह्यात असलेल्या इंदिरानगर भागामध्ये एका दोन वर्षीय चिमुकलीवर बलात्कार करण्यात आला. तिला चॉकलेटचा आमिष दाखवून इतरत्र नेण्यात आलं आणि बलात्कार केल्यानंतर तिचा खून करण्यात आला. या संतापजनक घटनेमुळे दोन तीन हजार लोकांचा जमाव जमला आणि या जमावाने या आरोपीला ताब्यात देण्याची मागणी केली, परंतु पोलिसांनी तसं केलं नाही. त्यामुळे कचेरी रोड भागात, इंदिरानगर भागात, वृंदावन कॉलनीमध्ये त्यावेळी दगडफेकी झाली होती. परंतु तत्कालीन पोलीस अधीक्षक संजय मोहिते, अपर पोलीस अधीक्षक वसंत परदेशी, या प्रकरणातील तपासी अधिकारी पोलीस निरीक्षक राजेंद्र सिंह गौर यांनी हे प्रकरण अत्यंत संयमाने हँडल केलं, संयमानं हाताळलं आणि नंतर ही केस न्यायालयात उभी राहिली. न्यायालयात उभ्या राहिल्यानंतर सरकारी अभियोक्ता मुकुंद कोले यांनी पोलिसांची भक्कमपणे बाजू मांडली आणि जिल्हा व सत्र न्यायालयाने दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंधराला या आरोपीच्या फाशीवर शिक्कामोर्तब केलं. पंधरा ते आता पंचवीस होत आहे, जवळपास दहा वर्ष हा आरोपी इकडे तिकडे दयेसाठी फिरत होता. मग उच्च न्यायालय झालं, सर्वोच्च न्यायालय झालं, राष्ट्रपतींकडे अर्ज झाले, परंतु या आरोपीला दया करण्यासारखं कोणतंही कारण नाही असं सर्वांनी सांगितलं आणि शेवटी त्याच्या फाशीवर शिक्कामोर्तब झालं. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच त्याला फाशीही दिल्या जाणार आहे. दरम्यानच्या काळात राजेंद्र सिंह गौर यांना या तपासाबद्दल तर आहेच, परंतु इतरही अनेक तपासांबद्दल राष्ट्रपती पदकही मिळालेलं आहे. सध्या ते पुणे जिल्ह्यातील भोर येथे उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. निश्चितच जालना जिल्ह्यात घडलेल्या या संतापजनक घटनेमुळे या आरोपींच्या नातेवाईकाला तर धडकी भरेलच, परंतु असा प्रकार कोणी करण्याचे धाडसही करणार नाही. या सर्व प्रकाराबद्दल माहिती देत आहेत जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल. निरामय हॉस्पिटल जालना येथे कार्डियाक आरोग्य तपासणी फक्त तीन हजार नऊशे पन्नास रुपयांमध्ये.
दोन हजार बारामध्ये कदीम jalna police स्टेशन हद्दीत एक घटना घडली होती, ज्यामध्ये एक दोन वर्षाची मुलीचा बलात्कार करून एका नराधमाने त्याचा मर्डर पण केला होता आणि त्यावेळी मोठा रोष पूर्ण जिल्ह्यात आणि राज्यात उमटला होता. आणि त्या गुन्ह्याचे तपासी अधिकारी श्री राजेंद्र गोर होते, जो सध्या पुणे जिल्ह्यामध्ये डी वाय एस पीच्या दर्जावर आहे. त्यांनी चांगली तपास केली. त्यावेळी एस पी मोहिते साहेबांनी पाठपुरावा केला, त्यातून त्याला निचली अदालतनी मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आली होती. त्याच्यानंतर तो उच्च न्यायालयात गेला, उच्च न्यायालयानंतर सुप्रीम court आत गेला आणि पण सगळे ठिकाणी त्याची फाशीची शिक्षा कायम ठेवण्यात आली. आणि आता शेवटी आरोपींनी माननीय राष्ट्रपती महोदयाकडे पण माफीची अर्ज केली होती, पण त्याच्या पण आम्ही आमचा मांडला, बाजू मांडली आणि ते बघून ते नकारण्यात आलेली आहे. आणि आता त्याला जनवरी महिन्यामध्ये फाशी देण्याची तारीख निश्चित झालेली आहे. तो आरोपीचं नाव रवी अशोक घुमारे असा या माणसाचं नाव आहे, ज्यांनी हा निर्घृण कृत्य केला होता. तर त्याला फाशी आता नक्कीच सुनिश्चित झालेली आहे आणि नक्कीच त्याचा एक समाजामध्ये एक स्ट्रॉंग मेसेज जाणार आहे की कायद्याच्या दृष्टिकोनातून जरी थोडा वेळ लागला पण न्याय नक्कीच होतो. आणि त्यासाठी सर्व ज्यांनी पाठपुरावा केला आणि जे आयोग होते खास कर राजेंद्र घावरे साहेब, त्याच्या याच्यासाठी खूप कौतुक आहे.
गरम गरम लुसलुशीत हुरडा, मुलांसाठी खेळणी, चुलीवरचं जेवण, ॲडव्हेंचर गेम, निसर्गाचं सानिध्य, ग्राहकांचे स्वागत, दही धपाट्यांचा नाश्ता, एसी नॉन एसी निवास व्यवस्था, बोटिंग, मैदानी खेळ, उंटाची सवारी, वॉटर पार्क हे सर्व गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये. नंदापूर, माळाच्या गणपतीजवळ, जालना.